नमस्कार. कविराज विजय यशवंत सातपुते, पुणे. सादर करतोय रचना. कवितेचे शीर्षक आहे माणूस जाणा. हे गंगामाते, शंकराच्या जटेतून येताना त्या गळ्यातल्या सापालाही तृप्त करून यायचं होतंस. तुझ्या गंगामृतानं त्याचं विषच नष्ट करायचं होतं. हे पंकजा, कमलपुष्पा, चिखलातून वर येताना साऱ्यांना दाखवायचं होतंस चिखलात पाणी सामावलेलं. जसं तू दाखवलंस फक्त स्वतःला वर आलेलं. आमच्यासारख्या माणसांना काय, पाप धुवायला पाणी दिसलं, मोक्षासाठी स्वर्ग दिसला, फक्त स्वतःच वर यायची धडपड दिसली. अरे श्रद्धा आणि भक्ती करायची तर माणसाची करा ना. शेवटी माणसाची गरज भागवायला माणूसच येतोय ना. गंगाजल, मोक्षप्राप्ती, शस्त्रसुमन या प्रतीकांना निर्मिणारा, संस्कृती म्हणून जोपासणारा, या प्रतीकातील माणूस जाणा, या प्रतीकातील माणूस जाणा. धन्यवाद.